विद्युत पोलवरील तुटून नाल्यात पडलेल्या जिवंत ताराच्या स्पर्शाने बैल व गायीचा जागीच मृत्यू. रूई तलाव येथील अल्पभूधारक शेतकरी विशाल भुजा पवार यांच्या दोन्ही झालेल्या जनावरांमुळे ते झाले हताश. विशाल पवार यांनी दीड ते दोन लाखाचे नुकसान झाल्याचे वर्तविले. या घटनेची फिर्याद विशाल पवार यांनी दिग्रस पोलीस स्टेशन गाठून केली दाखल. एम एस सी बीला ही वार्ता कळताच सहाय्यक अभियंता योगेश जयस्वाल यांनी वायरमन कांबळे व मनवर यांना डीपीमधून विद्युत प्रवाह खंडित करण्याचे दिले आदेश. रूई तलाव येथील अल्पभूधारक शेतकरी विशाल भुजा पवार वय पंचावन्न वर्ष यांचे फेटरी शेत शिवारातील नाल्याजवळ शेत आहे. दररोजच्या प्रमाणे ते आपल्या गायी, बैल, गुरेढोरे चारण्यासाठी बुधवार दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी गेले असता दुपारी तीन वाजताच्या सुमारास गुरांना पाणी पाजण्यासाठी नाल्यावर नेले असता अगोदरच दीपक दासू राठोड यांच्या विहिरीजवळील पोलवरील थ्री फेज तारा नाल्याच्या दुसऱ्या बाजूकडील बाबूसिंग राठोड यांच्या शेतावरील पोलवरील जाणाऱ्या तीन ताऱ्यातील वरची तार तुटून नाल्यातील डोबऱ्यात पडली. याच ठिकाणी गाय व बैल पाणी पिण्यासाठी गेले असता त्यांचा स्पर्श त्या जिवंत विद्युत तारेला लागल्याने ती जनावर जागीच ठार झाली. बैल व रोज पंधरा लिटर दूध देणारी दुभती गाय मेलेली पाहून शेतकरी विशाल पवार यांना गैईवरून आले. तेथे दोन साप सुद्धा मरून पडले होते. कदाचित सर्प दंशाने तर यांचा मृत्यू झाला नसेल असे त्यांना वाटले, परंतु म्हणून त्यांनी बैलाला थोडे ढकलण्याचा प्रयत्न केला असता त्यांनाही विजेचा जबर धक्का लागला, मात्र ते बालबाल वाचले. तेव्हा त्यांच्या लक्षामध्ये आले की जवळच विद्युत ताराची तुटून पडलेली तार त्यांना दिसल्यामुळे ही जनावरं शॉकने मेल्याचे त्यांना खात्री झाली. ही वार्ता त्यांनी आपला मुलगा रामेश्वर सोमेश्वर व पत्नीला सांगितली असता घटनास्थळी त्यांची मुलं धावून आली. तसेच पोलीस पाटील शिवाजी हटकर हे सुद्धा घटनास्थळी दाखल झाले. यावेळी पीडित शेतकरी विशाल पवार व शिवाजी हटकर व त्यांचा मुलगा रामेश्वर पवार यांनी दिग्रस पोलीस स्टेशन गाठून फिर्याद दाखल केली. त्यानंतर ही वार्ता एम एस सी बीचे सहाय्यक अभियंता योगेश जयस्वाल यांना कळताच त्यांनी सुद्धा तात्काळ याची दखल घेऊन वायरमन कांबळे व मनवर यांना विनाविलंब घटनास्थळ गाठण्यास सांगितले व झालेली हकीकत त्यांना पाहण्याचे सांगितले. या बैलांच्या भरोश्यावर शेतीचा गाडा ते चालवत होते. तसेच दररोज पंधरा लिटर दूध देणारी दुभती गाय मेल्याने या शेतकऱ्यावर फार मोठे संकट आले असून त्यांचे दीड ते दोन लाख रुपये नुकसान झाल्याचे त्यांनी यावेळी वर्तविले आहे. यावेळी त्यांनी एम एस सी बीने त्यांना दीड ते दोन लाखाचे नुकसान भरपाई देण्याची मागणी त्यांनी यावेळी केली. या गरीब व अल्पभूधारक शेतकऱ्यांना शासनाने न्याय द्यावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. शेतकरी विशाल भुजा पवार यांच्या समक्ष घटनेचा पंचनामा आज गुरुवार दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास A S I Kiran Lakhar, police शिपाई मयूर चौरे, पशुवैद्यकीय डॉक्टर अरुण जाधव, त्यांचे कर्मचारी सेवादाते जगदीश सातपुते, आकाश झाटे, किरीट जाधव सह रुई तलावचे पोलीस पाटील शिवाजी हटकर, दीपक राठोड, बाबूसिंग राठोड, रामेश्वर पवार, चन्नेश्वर पवार या पंचासमक्ष करण्यात आला असून या घटनेचा अधिक तपास ठाणेदार सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात ए एस I Kiran Lakhar व पोलीस शिपाई मयूर चौरे करीत आहे.
मी विशाल भोजू पवार, राहणार रुई तलाव. भोजू पवार, राहणार रुई तलाव. माझं शेत आहे हर्षिदा कुलुरा फेटरीच्या एरियात. मी ढोरं चारत होतो. ढोरं चारून तीन वाजता पाणी पाजायला आणलो नाल्यात. नाल्यात थ्री फेस पोलवरून तार तुटलेला होता. ते माझ्या लक्षात नाही, ते कोणाच्याच लक्षात नाही, ते पाण्याच्या डोमध्ये होतं. तर त्याच्यानंतर मा गोरं बैल पाणी प्यायला आलं, त्याला करंट लागलं. त्याच्यानंतर गाई अं, पण करंटात गेली. मला वाटलं हे काय झालं असं म्हणून मी गोऱ्याला हात लावलं, बैलाले. ते हात लावताना मलाही बी करंट लागलं. मग मी बाहेर पळालो. बाहेर पळून ते वायर कुठून तुटलेली ते शोधलं. ते शोधून मी होडाचा प्रयत्न केलं, तर ते काय मला होडल्या गेलं नाही. मग मला चक्कर आली. त्याच्यानंतर चक्कर आल्याच्या नंतर मी बेशुद्ध झालो दहा पंधरा मिनिट. त्याच्यानंतर मी नंतर पोराला फोन लावलं. पोराला फोन लावून वायरमन आले, त्यानं चौकशी केली. चौकशी करून त्यानं म्हणले की तुम्ही आता पोलीस कंप्लेंट करा. मग पोलीस कंप्लेंट केले. पत्रकाराला आणलं मी सोबत नऊ वाजता रात्री. पत्रकाराला आणल्याच्या नंतर व- दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस स्टेशनला गेलो. पोलीसवाल्याला बोलवलं, सगळे आले, चौकशी झाली. पण आता मला काय लाभ भेटते तर काय नाही. मा लाख दीड लाखाची दोन लाखापर्यंत नुकसान आहे. आता याचं हे <clears throat> मला काहीतरी लाभ भेटायला पाहिजे.
दूध गाय?
हं? गाय पंधरा लिटर दूध देत होते माझे. पाच महिन्याची गाभण होती.
तरी?
हा. आणि <clears throat> हे आता काय करायचं? आता शासनानं काहीतरी मला माझ्याकडं पाहायला पाहिजे.